मित्रांनो, आपण चांगलं वागून सुद्धा आपल्याला वाटतं आपलं वाईट जर व्हायला लागलं तर आपल्याला काय वाटतं की देवाचं आपल्याकडे लक्ष नाही किंवा एखादा माणूस आपल्या मदतीला येत नाही, देवच येऊ देत नाही. जसं आपली परीक्षा चालू आहे, उदाहरणार्थ परीक्षा चालू आहे केंद्रात, जसा कॉपी टाकायला शिक्षक कोणाला येऊ देत नाही, तसंच आपली वाईट वेळ चालली त्यावेळेस देव सुद्धा कुठल्या माणसाला येऊ देत नाही. कारण सगळी आपली परीक्षा आपणच लढायची असते, ती दुसऱ्याला लढवायला लावायची नसते किंवा कोणाला कॉपी करायला लावायची नसते. आणि जर आपण ती परीक्षा व्यवस्थित प्रश्नाचं उत्तर सोडवलं की गुण द्यायचे किती, हे जसं शिक्षकाच्या हातात असतं तसंच माणसाचं पण असतं की आपण जर समजा सगळा काही संघर्ष केला की मग किती गुण आपल्याला द्यायचे किंवा किती भलं करायचे आपलं, ते भगवंताच्या हातात आहे. तसं मित्रांनो, वाईट वेळ चालली ना कधी कुणावर नाराज व्हायचं नाही. आपल्या कर्माला आपण भांडायचं. आपण वाईट जर कोणाचं नाही केलं तरी पण आपली परिस्थिती डाऊन व्हायला लागली चांगलं वागून सुद्धा, तर असं समजायचं देव आपली परीक्षा घेतोय. आणि जर आपण कोणाचं वाईट करून आपलं जर पुन्हा वाईट व्हायला लागलं तर असं समजायचं आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळायला लागलं. ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो, फक्त विश्वास स्वतःवर आणि भगवंतावर ठेवा, कोण्या माणसावर नाही ठेवला तरी काही अडचण नाही. तर चला मित्रांनो, निघूया. एक भरता भरता माझ्या गोष्ट लक्षात आली म्हणून बोललो तुम्हाला. एक व्हिडिओ बनवायचा माझा छंद आहे आणि तुमचाही प्रतिसाद मला चांगला मिळतोय. आज झाला हा पण फड पूर्ण. तर निघूया मित्रांनो.